नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज मस्त छान असा पाऊस झालाय बऱ्याच दिवसातून. आभाळ दोन तीन दिवस झाले सारखं आभाळ येत होतं, गरम होत होतं, पण पाऊस काय होत नव्हता. पण आज असा एकदम मस्त पाऊस झालाय, पाणी साचण्याजोगा. आम्ही दुपारी झोपलो होतो. तृप्तीच्या पप्पांनी कुठून कंस आणले काय माहिती, कवा चाललंय त्यांचं. अगं कंस उकड, कंस उकड. मी दोन वेळेस किचनमध्ये येऊन गेले पण मला कंसच दिसले नाही आणि कंस माझ्या पुढेच ठेवलेले होते. त्यांचं कवा चालू होता, अगं कंस उकड, कंस उकड. म्हटलं चला आता एकदा मस्त कंस उकडायला टाकून देऊ. तुमच्याकडे पाऊस झालाय का मंडळी? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पावसामध्ये मस्त छान उकडलेले कंस खायला खूप भारी वाटतं. तसं भाजलेले पण छान लागतात, पण तृप्तीला आणि तृप्तीच्या पप्पांना उकडलेलेच कंस लय आवडतात. तर नाही जरा मोठे आहेत, त्यांचे अर्धे अर्धे तुकडे करते. मस्त आता मीठ वगैरे टाकून उकडायला ठेवते. पंधरा वीस मिनिटामध्ये कुकरमध्ये उकडून जाते. हे पहा आता इथं मस्त छान कणसं उकडायला ठेवलेत. बाहेर वातावरण बघा किती भारी झालंय. मस्त अंगणात पाणी साचले. पाऊस झाल्यावर किती मस्त वाटतं ना. गोठ्यात पण पाणी साचले. आज नेमकं दुपारी दोन तीन दिवस झाले तसं रोज आभाळ येत होतं, पण पाऊस काही येत नव्हता. एक दिवस आम्ही गाया सोडल्याच नाही, लय पाऊस येईन म्हणून. पण आज नेमकं गाया सोडल्या ना, आज भरपूर पाऊस आला, तर गाया बिचारा ओल्या झाल्या आहेत. त्यांना आता आतमध्ये घ्यायचंय. चालू पावसात आत पण घेता आलं नाही. हे बघा इथं दादू, दादूला सारखं बाहेर लागतं आहे का नाही. घरामध्ये कंटाळा आला त्याला, मगाशी ठेवलं होतं.
हम्म.
दादू आता पालथा पडायला लागला, त्याच्यामुळे त्याला वरती एकट्याला नाही ठेवतेत. हम्म लगेच का नाही लागला मम्मीला उभं बघितल्यावर. कंस कुठून आणले हो?
शेजारी त्यांच्या मागं <laughs> त्यांनी पण नसतील आणले अजून, मी आणले जाऊन.
<laughs> इथं कोणाच्या पण मकाला कंस आली ना, सगळ्यात आधी तृप्तीश पप्पाचंच लक्ष राहतं. कोणाचे मन कंस खायजोगे झालेले, भाजून खायजोगे, उकडून खायजोगे. एकदम मस्त वातावरण झाले, भरपूर छान मस्त पाऊस झालाय.
थोडा हळूहळू चाल, नाही तर घसरशील.
नाही हो, हळूच चालत आहे जरा. फडचीवर पाणी साचले सगळं, आता लोटून देते ना.
हे बाई, इकडं उठून आला.
मगाशीच लोट. दिदा उठला. दिदाची तब्येत बरी नव्हती, तिला सर्दी झालेली होती, सर्दी खोकला.
तिला कोणत्या चॉकलेट काय साईड इफेक्ट झाला?
बरं वाटतंय? <laughs> नका ना आता सारखं सारखं आता नाही खाणार ती ते चॉकलेट नाही.
नको बरं, नाही खाणार ना.
त्याच्यामुळे आज तिला स्कूलला पण पाठवलं नव्हतं. दुपारी मस्त औषधं वगैरे घेऊन विक्स वगैरे लावून झोपली होती ती. आता जरा चांगलं बरं वाटतंय. उद्या जायचं ना स्कूलला? उद्या काय शिकवणार आहे स्कूलमध्ये?
गणपती गणपती.
हम्म गणपती. तुला घ्यायचं ना त्याच्यात भाग? उद्या जाताना रायटिंग पॅड घेऊन जाया. तुला पण जायचं. हे पाऊस बघ किती झाला इकडे. आता रस्त्याला पूर्ण शेतात जायच्या रस्त्याला पूर्ण पाऊस पाणी पाणी झाला असं, चिखल चिखल.
चॉकलेटचं नाव सांगायचं ना.
आता बिना चपलाचं जावं लागन. अजून पण आभाळ दिसतंय, पाठीमागचा डोंगर काय दिसेना. एकदम मस्त पाऊस झालाय आज, भरपूर दिवसातून असा मनाजोगा म्हणावा असा पाऊस झालेला आहे. चला आता आपण बघू गोठ्यामध्ये पाणी साचले.
हे पहा मंडळी, इकडं बांधायच्या गोठ्यामध्ये पण पाणी पाणी झालंय. इकडं कारवडी खाली पण छोट्या पाणी आलंय. आता हे पाणी जाईपर्यंत बिचारा कारवडीला उभंच राहावं लागेल. हे पहा, आम्ही हे पाणी जाण्यासाठी इथं नाली केलेली आहे आणि ह्या नालीतलं पाणी जायला तिकडं श्वास खड्डा केलेला आहे, पण तो श्वास खड्डा पण आता पावसाच्या पाण्याने पूर्ण भरलाय. हे बघा या बाजूला, हे पहा तो पूर्ण भरलाय. आता जेव्हा त्याच्यातलं पाणी जिरल त्यावेळेस या नळीतून पाणी सगळं त्याच्यामध्ये तसं तसं खाली होईल. हे पहा गाय सगळ्या भिजल्या, गोठ्यामध्ये पाणी पाणी झाले. ओपन गोठ्यात ओपन गोठ्याचे सगळे फायदे आहेत. फक्त पावसाळ्यामध्ये काय होतं, कधी कधी भरपूर चिडचिड होऊन जाते. पाऊस जर चांगला चालू असेल तर गायांना मोकळं नाही सोडत आम्ही, कारण चिडचिड खूप होते, गायांना बसायला पण जागा नसते. हे पहा आज अंदाज नव्हता एवढा पाऊस होईल, त्याच्यामुळे आज आम्ही मोकळ्या सोडल्या. त्या रात्री पण आभाळ भरपूर आलं होतं. काल रात्री आम्ही मोकळ्या नव्हत्या सोडल्या, म्हणलं नको पाऊस जर आला तर आत नाही घेता यायच्या. दुपारी अचानक पाऊस आला, दोन तीन दिवस झाले तसं आभाळ आलेलं होतं. गाय बघा कसे ओले चिंब झाले, त्यांना आता यायचं इकडं चारा खायला. हे बघा, चला आता गाया इकडे घ्यायच्या आहेत, नाना बाबा घेणार आहेत गाया. त्या लागल्यात पळायला चिखलातून. कोंबड्या बरोबर त्यांच्या त्यांच्या खुरड्यात जाऊन बसल्या. त्या पाऊस उघडल्यावर आल्या इकडं. गोठ्यात चिडचिड बघा किती झाली. ओपन गोठ्याचे बाकी सगळे फायदे छान आहेत, फक्त पावसाळ्यामध्येच आपल्याला जरा काळजी घ्यावी लागते. गाया जास्त करून मोकळ्या नाही सोडावं लागत पाऊस जर असेल तर, जेणेकरून चिडचिड होत नाही, गायांना चिखल्या वगैरे होत नाहीत. मग एकदम मस्त छान असा मनाजोगा पाऊस झालाय आज. रस्त्याला पण पाणी साचले, ओढ्याला पाणी व्हायला लागले. तुमच्या इकडे पाऊस कसा आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा रस्त्याला पाणी वाहण्याजोगा पाऊस झालाय. चला आता शिवांशला पण झोप आली, बराच वेळ झालाय तो जागा आहे, त्याला मस्त आता झोपी लावते आणि त्याच्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. चला मंडळी, आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. अजून पण भरपूर चालू आहे, झाली चालू परत आता थोडी उघडली होती. चला आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया. बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.